तुम्हाला माहीत आहे का, काही दिवसापूर्वी टीव्हीवर बाळूमामाच्या नावानं चांगभलं अशी एक मालिका यायची. या मालिकेत बाळूमामांची महती घराघरात पसरली. आज बघितलं तर असा एकही जण सापडणार नाही त्यांना बाळूमामाविषयी माहिती नसेल. बाळूमामांच्या मेंढरांचा तळ आपल्या गावामध्ये किंवा शेजारच्या गावामध्ये बसलाय एवढं जरी कळालं तर अख्खा गाव त्याच्या भेटीने त्या ठिकाणी जमा होत असे. संत बाळूमामा यांचे भविष्यवाणी, त्यांचे चमत्कार आणि त्यांचे मेंढरं हा अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे. आज मामांच्या तळावर भाकणूक आहे हे समजल्यावर तिथे लोक मोठी गर्दी करतात. लोकांचा असा विश्वास आहे की भाकणुकीत सांगितलेलं खरं होतं. त्यांच्या भक्तामध्ये भाकणुकीविषयी प्रेम आणि उत्सुकता असते. ऊन, वारा, पाऊस एवढंच काय तर आर्थिक, सामाजिक, राजकीय, आंतरराष्ट्रीय गोष्टींचीही भाकीत या भाकणुकीत होते. ते पाहायला लोकांची गर्दी होते. भाकणूक म्हणजे काय, हे तिथं कशी दिली जाते, केलेले भाकीत खरं होतं का? बाळूमामांच्या देवस्थानाने दिलेल्या भाकणुकीमुळे कित्येकदा आदमापूर हे देवस्थान चर्चेत असतं. गेल्या काही दिवसात आदमापूर हे देवस्थान महाराष्ट्रासह बाजूच्या अनेक राज्यात प्रसिद्ध झाले. एवढंच काय तर येत्या काही दिवसात मामांची माहिती देशभरात पोचेल असं म्हटलं जाते. मात्र अजून पण काही लोकांना बाळूमामांविषयी तितकी माहिती नाही. 3 ऑक्टोबर 1892 रोजी कर्नाटकातील अकोळ गावात बाळूमामांचा जन्म झाला. ते गाव चिकुर्डी तालुक्यात वसलेले आहे. बाळूमामांच्या वडिलांचे नाव मायाप्पा होते. ते धनगर समाजाचे होते. बाळूमामांचं नाव लहानपणी बाळाप्पा असं ठेवण्यात आलं. त्यांची आई त्यांना प्रेमाने बाळू म्हणायची. ते स्वतःमध्ये मग्न असायचे. जे खटकेल ते फटकन बोलायचे. अशा स्वभावामुळे त्यांचा समाजात निभाव कसा लागायचा याची काळजी त्यांच्या वडिलांना वाटायची. त्यांच्या या वागण्यानं त्यांच्या वडिलांनी चंदूलाल जैन यांच्याकडे कामाला ठेवले. पण तेथे त्यांच्या वागणुकीतून काही जणांना त्यांच्यातला देवपणाची प्रचिती आली होती. त्यांच्या चरित्रात लिहिल्यानुसार बाळूमामा एक शंकराचा अवतार होते. त्यांच्या भक्तांना असंच वाटायचं. बाळूमामा जेव्हा बोलायचे तेव्हा भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव करून द्यायचे. असं साधारणतः भाकणुकीत घडत असतं. लोकांचा विश्वास आहे. वयाच्या 74 वर्षी 4 सप्टेंबर 1966ला आदमापूर इथं बाळूमामांनी समाधी घेतली. समाधीनंतर आता आदमापूर प्रति पंढरपूर झाले. त्यामुळे भक्तांची गर्दी वाढत आहे. या मंदिरात रोज पहाटे आणि संध्याकाळी आरती होते. शिवाय वर्षातून एकदा भाकणूकही होत असते. या भाकणुकीमुळे हे देवस्थान चर्चेत आहे. निसर्ग, राजकारण, धर्म इतर बाबीवर भविष्य वर्तवले जाते.
तेही लोकांच्या समोर. तिथले पुजारी कृष्णा डोणे यांच्याकरवी ती भाकणूक प्रसिद्ध केली जाते. यंदाच्या वर्षी ती भाकणूक प्रसिद्ध झाली. यामध्ये त्यांनी भक्तीच्या मार्गावर चालणाऱ्याला काही होणार नाही, बाळू धनगराचा वाडा पाहायला जग येईल, भारत पाकिस्तान युद्ध होईल, 3 दिवस जग अंधारात जाईल, हिंदू धर्माला दिवस चांगले येतील, भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील, विजय पताका फडकवतील, राजकीय नेते राजधर्म विसरतील, ते पक्ष बदलतील, दिल्लीच्या गादीला चढाओढ लागेल, भ्रष्टाचार होईल, गुंडांचे राज्य येईल, नदीजोड प्रकल्प मार्गी लागतील, सोन्याचे दर तेजीस राहतील, पेट्रोल इंधन दरवाढीचे जनता हैराण होईल, वैरणीचा भाव वाढेल, धान्य महाग होईल, यासारख्या अनेक गोष्टी भाकणुकीत सांगितल्या आहेत. याचा अर्थ अनेक लोक आपल्याला पद्धतीने लावत आहेत. हे झालं यंदाच. 2024मध्ये वर्तवलं होतं की जग युद्धाकडे जाईल, तेव्हा युक्रेन रशिया म्यानमार युद्ध झालं होतं. त्यांच्या संदर्भ बघता लोक भाकणुकीत लोक जोडत आहेत, महागाईशी जोडत आहेत. पण मित्रांनो, भाकणूक ही सगळीकडेच एकच असते किंवा तिचे काही प्रकार पडतात. ज्योतिषशास्त्र, पुस्तक निरीक्षण, घडलेल्या घटना, काही संकेत तंत्र, तर काही स्वप्नाच्या मार्फत भाकणूक केली जाते. यात कॅम्प्युटरवरही काही अंदाज वर्तवले जातात. काही ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्र यांच्यानुसार भविष्याचा अंदाज घेतला जातो, तर काहींना स्वप्नात काही गोष्टी दिसतात, याच्याद्वारे देखील अंदाज वर्तवले जातात. पण बाळूमामांच्या भाकणुकीत मात्र मामांचं दर्शन घेऊन भाकणूक वर्तवली जाते. आजकाल अवकाळी पाऊस पडत असल्यानं धान्याचं नुकसान झालं आहे. धान्य कमी पिकल्यामुळे धान्याची महागाई वाढेल. नदीकाठ ओसाड पडलेत, वैरणीला मोठा दर येईल असं भक्तांचं म्हणणं आहे. त्यामुळे याचा संदर्भ भाकणुकीशी जोडला जात आहे. युद्ध, राजकीय पक्षांच्या भूमिका याचंही वर्तन भाकणुकीत केले जाते. तांत्रिक शक्तीच्या जोरावर भाकणूक वर्तवली जाते. बाळूमामांच्या या माहितीमुळे बाळूमामांच्यावर मालिका केली होती. बाळूमामांच्या नावानं चांगभलं. बाळूमामांची माहिती आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.